आपल्याबरोबर आहे भाजपचे नेते व विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर. पडळकर साहेब, आपण पाहिलं असेल तर आज कोळी समाज आणि आदिवासी समाज यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बैठक होती, पण या बैठकीतून अचानक कोळी समाज हे बाहेर आले आणि आक्रमक झाले आणि नारे दिले.
मुळामध्ये हा विषय नीटपणे समजून घेतला पाहिजे. दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये या महाराष्ट्रामध्ये आदिवासी जमातीची संख्या ही एक कोटी पाच लाख आहे. आदिवासी आणि मागासवर्गीय या दोनच जमातीच्या जातीच्या संख्या मोजल्या जातात, लोकसंख्या मोजली जाते आणि ती डिक्लेअर केली जाते. तर त्याप्रमाणे ही दोन हजार अकराची जनगणना आहे आणि एस सी आणि एस टीचं रिझर्वेशन हे लोकसंख्येवरती अवलंबून आहे. जेवढी लोकसंख्या त्या पद्धतीचं आरक्षण आहे आणि या लोकसंख्येच्या वरती आधारित विधानसभा सदस्य, लोकसभा सदस्य, झेडपी, पंचायत समिती त्या त्या परिसरात त्या टक्केवारीनुसार दिली जाते. आता हा वाद असा आहे की जवळपास तेहतीस मुख्य आदिवासी जमाती की ज्यांना हे आदिवासी जमातीचे मूळ लोक आहेत ते म्हणतात की हे बोगस आहेत. तर कोळी समाज, त्यामध्ये मल्हार कोळी, टोकरे कोळी, डोंगरी कोळी, हे जे महादेव कोळी, ही जी सगळी लोक आहेत यांच्याकडे दाखले आहेत ऑलरेडी, परंतु जाणून बुजून यांना दाखले दिले जात नाहीत. आणि म्हणून कोळी जमात आणि बाकीचे सगळे ज्या तेहतीस आदिवासी जमाती आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आमच्या लोकसंख्येवरती चोवीस पंचवीस खास आमदार निवडून जात आहे, आमच्या लोकसंख्येवरती तुम्ही चार खासदार निवडून जात आहेत, आमची लोकसंख्या तुम्हाला विधानसभा आणि लोकसभेच्या दृष्टिकोनातून ग्राह्य धरताय आणि जेव्हा आम्हाला सर्टिफिकेट द्यायची वेळ येते तेव्हा तुम्ही यांना बोगस म्हणताय. तर आज माननीय मुख्यमंत्री महोदयांचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी या गोष्टीला वाचा फोडण्याचा आज चांगला विषय हातामध्ये घेतला. परंतु आता ह्याच्या मूळ खोलात जा गेलं पाहिजे. सुप्रीम कोर्टाने मागच्या पाच सहा दिवसापूर्वी एक निर्णय दिला की ज्यामध्ये आदिवासी जमातीच्या ज्या कास्ट आहेत त्यांचं बायफर्गेशन करता येईल. तर आता सरकारच्या समोर पर्याय आहे की जे लोक म्हणतायत की आम्ही मूळ आदिवासी आहोत आणि हे चुकीचे आहेत, बोगस आहेत, त्यांना म्हणायचा तसा अधिकार नाहीत, पण ते म्हणत राहत आहेत. तर तुम्ही आता जे अन्यायग्रस्त आदिवासी जमाती आहेत यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे, यांच्या बाजूने तुम्ही भूमिका घेतली पाहिजे. मोठ्या प्रमाणात या सगळ्या लोकांच्या वरती अन्याय होतोय, याला वाचा फोडण्यासाठी कोळी बांधव आणि त्यांचे सगळे समाज बांधव सातत्यानं प्रयत्न करतायत. आमची धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी आहे, एस टी आरक्षणाची, सरकारनं आता पर्याय ना तुमच्याकडं, ए बी सी करायला तुमच्याकडे पर्याय आहे. सरकारनं ठोस पावलं या बाबतीमध्ये उचलण्याची आवश्यकता आहे. अगोदर ठीक आहे आदिवासींच्या वरती अन्याय होतोय, अमुक होतोय, तमुक होतोय, असं काही वातावरण होत होतं, परंतु आता सुप्रीम कोर्टानं निर्देश दिल्याच्या नंतर सरकारनं पुढं पाऊल टाकून या सगळ्या अन्यायग्रस्त आदिवासी जमाती आहेत, ज्यांच्याकडे दाखले आहेत, त्यांच्या घरामध्ये जात पडताळणी आहे, वडिलांच्या जात पडताळणी आहे, तुम्ही मुलाला दाखला देत नाही, असं कसं चालेल? तर हे जे चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे, तर आज अनेक वर्षापासूनचा हा लढा सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या बैठकीमध्ये दोन बैठका घेण्याच्या बाबतीमध्ये निर्देश दिलेले आहेत आणि मला वाटतंय काहीतरी सकारात्मक या बाबतीमध्ये घडेल.
कोळी समाज हे असं देखील सांगत होते की कोणतरी अधिकारी हे त्यांना बोगस म्हणलं आणि त्यांचे नेतृत्व जे आमदार आहेत आणि प्रतिनिधी जे आहेत त्यांना काहीही बोलून दिलं नाही बैठकीत.
नाही, आता बैठकीमध्ये मी आतमध्ये उपस्थित नव्हतो, त्याबद्दलची मला इतकी माहिती नाही, परंतु जेव्हा मला सगळे समाज बांधव भेटले तेव्हा ते बोलत होते की अधिकारी चुकीच्या पद्धतीनं आम्हाला बोलत होते. मुळात अधिकाऱ्यांनी बोलायची आवश्यकता नाही. माझं तर म्हणणं असं आहे की आदिवासी डिपार्टमेंटचा मंत्रीपद हे बिगर आदिवासी लोकांना दिलं पाहिजे की जेणेकरून सगळ्या व्यवस्थित सगळ्या लोकांना न्याय देता येईल.
आपण पाहिलं असेल तर मध्ये उद्धव ठाकरे यांची पुण्यात सभा झाली. या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांना अब्दाली हे नाव घेऊन हिनवलं.
बघा, माननीय उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन पूर्णपणे बिघडलेलं आहे आणि ते खरी गोष्ट आहे. आता आम्ही गाव लेवलला काम करतो, एखादा सरपंच जरी आमचा पार्टी सोडून गेला तर माणूस डिस्टर्ब होतो. अख्खं सरकारच गेलं, अख्खे सगळे आमदार गेले, तर त्यांची मानसिकता प्रचंड खराब झालेली आहे आणि त्यांना रात्रीतून झोपेत जरी उठलं तरी त्यांना देवेंद्रजी आणि अमित शहा दिसत आहेत. आता त्याला काय पर्याय नाही, परंतु त्यांना आता ह्या सगळ्या गोष्टी पुढे फेस करत राहाव्या लागणार आहेत. महाराष्ट्रातली सगळी एकंदरीत परिस्थिती बघितल्यानंतर उद्धवजी ठाकरे यांच्याकडं तशी आता उद्या निवडणूक लढायला सक्षम उमेदवारही नाहीत. ग्रामीण भागामध्ये परिस्थिती खूप बिकट आहे आणि त्यामुळे मानसिक संतुलन बिघडल्यामुळं ते सातत्यानं देवेंद्रजींच्या वरती आणि माननीय अमित शहाजींच्या वरती सातत्यानं टीका करतायत. पण त्यांनी हे विसरता कामा नये की दोन हजार एकोणीसला सगळ्या जनतेने मतदान महायुतीला दिलं होतं, भाजप आणि शिवसेनेला दिलं होतं. तुम्ही शिव भाजपच्या पाठीमध्ये पहिल्यांदा खंजीर खूप असला, आमच्या नेतृत्वाच्या पाठीमध्ये खंजीर खूप असला. देवेंद्रजी मुख्यमंत्री होणार, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका होत आहेत. अनेक वेळा माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय अमित शहा साहेब किंवा केंद्रीय नेतृत्व यांनी सातत्यानं ह्या घोषणा केल्या होत्या आणि त्या सभेमध्ये स्वतः उद्धवजी होते, परंतु लोकांनी जनमत महायुतीच्या बाजूला दिल्यानंतर सुद्धा तुम्ही विश्वासघात केला. आता दोन हजार एकोणीसला जर त्याच पद्धतीनं तुम्हाला रिप्लाय दिला असेल तर तुम्ही इतकं डिस्टर्ब होण्याची आवश्यकता नाही.
आपण पाहिलं असेल तर देवेंद्रजी यांना ढेकणासारखं चिरडू असं देखील एक वक्तव्य केलं आहे.
हे बघा, आता देवेंद्रजीच्या नावानं अनेक लोक शिमगा करतायत. त्यांना वाटतं की देवेंद्रजींच्या विरोधात बोलल्यानंतर काहीतरी घडेल आणि हे नेतृत्व आम्ही संपवू शकतो, अशी परिस्थिती नाही आहे. देवेंद्रजी आज महाराष्ट्रातलं आता एकमेव नेतृत्व असं आहे की ज्यांच्याकडं या महाराष्ट्राचा विकासाचा आराखडा आहे, त्यांच्याकडं व्हिजन आहे, वेगवेगळ्या चांगल्या कल्पना आहेत, त्या कल्पना सत्यात उतरवण्याची क्षमता आहे आणि ते केलंय त्यांनी. चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये देवेंद्रजींनी जे काम केलं ते जात बघून केलं नव्हतं. जलयुक्त शिवारची योजना आहे ती काय सगळ्या शेतकऱ्यांच्यासाठी आज इतकी क्रांतिकारी ठरली आहे. तीन तीन पिकं शेतकरी त्या जलयुक्त शिवार एका योजनेवरती घेत आहेत. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये चौदा ते एकोणीस आणि आत्ता जलसंपदा मंत्री झाल्याच्या नंतर या महाराष्ट्रातल्या दुष्काळी तालुक्याला इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी दिलंय. आम्ही लाभार्थी आहोत त्या विषयाचे की आमच्याकडे कधीच पाणी आलं नसतं. पिण्याला पाण्याचा टँकर आणि जनावराला चारा यासाठी तर आम्हाला आंदोलन करावं लागायचे. आता ती परिस्थिती बदलली. ज्या गावामध्ये आम्ही पिण्याचा टँकर मिळावा आणि जनावराला चारा मिळावा त्या भागामध्ये आम्ही आता आमच्या शेतकऱ्यांना ऊसाची टोळी मिळावी यासाठी संघर्ष करतोय. हे काही एका तालुक्यासाठी नाही आहे, महाराष्ट्रातले अनेक तालुके अनेक जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलंय. आणि आता तर मला वाटतंय जवळपास एकशे एकसष्ट प्रकल्पांना मंजुरी नव्यानं दिलेली आहे. त्यामुळे व्हिजनरी नेतृत्व आहे, काम करणारं नेतृत्व आहे. टीका करणारे टीका करत राहतील आणि दोन तीन महिन्यानंतरची महाराष्ट्राची परिस्थिती पूर्णपणे बदलून जाईल. महाराष्ट्रातला जो जनसामान्य माणूस आहे त्या माणसाच्या नेमकं लक्षात आलंय की बाबा हे देवेंद्रजींना का टार्गेट करतायत, कारण या सगळ्या विरोधकांना एकमेव भीती आहे की हे नेतृत्व नॉन करप्ट आहे, हे नेतृत्वाचं वय आता पन्नास बावन्न चोपन्न आहे, अजून पंचवीस तीस वर्ष हे नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राजकारण करू शकतं. तर पुढं ह्या लोकांना जे भ्रष्टाचार करणारी लोक आहेत, जातीवाद पेरणारी लोक आहेत, या लोकांचं सगळं करिअर संपू शकतं. या भीतीपोटी हे सगळी लोक एकत्र येऊन देवेंद्रजींच्या वरती टीका करतायत. पण असंख्य कार्यकर्ते, लाख कोटी लोक महाराष्ट्रातले जे आहेत, जे मतदार आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, ज्यांना राजकारणाशी काही देणं घेणं नाही, त्यांना महाराष्ट्राच्या हिताचं पडलंय, गावगाड्याच्या हिताचं पडलंय, वेगवेगळ्या समाज व्यवस्थेच्या हिताचं पडलंय, ती सगळी लोक देवेंद्रजींच्या सोबत आहेत.
आपण पाहिलं असेल तर जरांगे पाटील हे त्यांचे उमेदवार उभे करणार आहेत आणि ते सातत्याने भूमिका देखील बदलत आहेत.
बघा, कुणी उमेदवार उभा करणार असतील तर माझ्या शुभेच्छा आहेत. लोकशाहीमध्ये कुणी उभा राहावं, कुणी पक्ष काढावा, सगळ्यांना स्वतंत्र आहे. त्यामुळं काय कुणी त्यांच्या विरोधात बोलण्याची काही आवश्यकता नाही. पण त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे महाराष्ट्रामध्ये उमेदवार उभा करण्याची, तर त्यांनी त्या पद्धतीनं निवडणूक लढवावी, त्याबद्दल आमची कुणाची काही हरकत असायचं कारण नाही.
हे होते आपल्याबरोबर विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर. कॅमेरामन प्रशांत मानेसोबत ईशान देशमुख, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.